आणि हैदराबादमध्ये मी प्रवेश केलेला आहे. हैदराबादमध्ये मी पोचून गेलेली आहे. मी येण्याआधीच प्रशांतजी आले. Good morning Prashantji.
Good morning.
Prashantji आलेले आहे मला घ्यायला आणि आता मी निघालो घरी जाण्यासाठी. आणि आता सकाळचे वाजलेले आहे
सहा.
पावणे सहा वाजले आणि उतरली मी आता त्या गाडीतनं आणि निघालो आम्ही. एक दहा पंधरा मिनिटात घरी पोहोचून जाऊ, दहा मिनिटातच. आणि घरी पोहोचताच माझी साफसफाई ते सुरू झाली आणि सोफे वगैरे सरकून, विशेष काही घाण नव्हती, परंतु मला नाही का आपण दहा दिवस नव्हतो, आता आपण घर आवरलं पाहिजे म्हणून मी सोफे वगैरे सरकून त्याच्यामागे क्लीन करून घेतलं. आणि सोप करीनाला जरा सोफ्यांची अरेंजमेंट चेंज करायची होती. ती बोलली मम्मा मी चेंज करू का? म्हटलं कर, तुला जसं हवं आहे तसं करून घे. त्यानंतर मी आता इथे ब्रेकफास्टला उपमा बनवते. आणि प्रशांतजी मी नव्हते तेव्हा मुसली दूध आणि उकडलेली अंडी, ड्रायफ्रूट वगैरे असंच खाऊन जात होते. आणि उपमा हा एक असा आयटम आहे जो प्रशांतजींना आणि मला दोघांनाही आवडतो. करीना तर झोपलेली आहे आणि तिने तिच्या पप्पांना सांगून ठेवलं होतं की मम्माला घ्यायला जाल तेव्हा मला उठवा, परंतु मी प्रशांतजींना सांगितलं होतं की नाही, तिला नका आणू बरोबर, तिची झोप नका मोडू, कारण की मला माहिती ती उशिरा झोपते. तर मीच त्यांना सांगितलं की तिला उठवू नका. आणि मी सकाळी घरामध्ये आले तर ती झोपलेली होती, मी काय तिला डिस्टर्ब केले नाही. एक ताई बोलल्या की करीना प्रशांतजीजवळ होती तर तिला गेल्यावर हक कर, तिच्यामुळे तुला छान माहेरी राहता आलं. आणि ही गोष्ट एकदम खरी आहे. मी काही आवाज केला नाही की करीना जेणेकरून उठू नये, परंतु करीनाला जाग आली आणि मग ती आली, तिने मला हक केलं, पप्पी घेतली आणि परत झोपली.
Hello everyone, good morning. आज सोनाली परत आल्या- आल्यामुळे मी खूप फ्रेश आहे आणि मी आता फ्रेश मूडमध्ये का चाललो आहे व साईटवर.
पण तुमच्या चेहऱ्यावरून नाही ना वाटत तुम्ही फ्रेश आहे प्रशांतजी.
मग माझा थकवा अजून तेवढा गेला नाही ना, जेवढा रिकवर व्हायला वेळ लागतोय ना त्याला.
अच्छा, मग आता फ्रेश आहे का तुम्ही? हॅपी हॅपी जाताय का?
हो.
हे घ्या मग तुमच्या गाडीची चावी. अच्छा, बेल लावली गेली का? पोळ्यावालीला तुम्ही नव्हतं ठरवलेलं का काहीच ना?
नाही, सिक्युरिटी डिपार्टमेंट होतं, पन्नास रुपये रोज सांगितलं.
हां. यावेळेस माहेरी जातानाच मी पंधरा दिवसाची तयारी करून गेले होते. पंधरा दिवसाचे कपडे मी घेऊन गेले होते. तर नऊ दहा दिवस मी राहिली, तर चार पाच दिवसाचे जे कपडे एक्स्ट्रा नेलेले होते, जे यूजच केले नाही, ते सगळे आता मी काढून घेते बॅगेमध्ये. आणि एका गोष्टीचं खूप वाईट वाटलं, ती म्हणजे की आजच्या तारखेतही माझ्या माहेरी पाण्याचे इतके प्रॉब्लेम आहे. आता वास्तविक बघायला जाता नाशिक आणि सिन्नरमध्ये फक्त पंचवीस किलोमीटरचं डिस्टन्स आहे. मी नाशिकलाही द्वारकेच्या जवळच ड्रीम सिटीमध्ये मी सात वर्ष राहिली, परंतु मला कधीच पाण्याची अडचण भासली नाही. चोवीस तास पाणी आणि अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारं माझं माहेर, तिथं पाण्याचे कायम इतके प्रॉब्लेम राहतात. अक्षरशः म्हणजे चार दिवसाने पाच दिवसाने एकदा पाणी येतं. म्हणजे इतक्या दिवसासाठी पाणी स्टोअर करून ठेवावं लागतं, जपून वापरावं लागतं. पाणी संपलं तर खूप प्रॉब्लेम होतात. आता आपल्यालाही माहिती आहे कुठलं काम करायचं असलं तर पाणी लागतं. त्यामुळे मग मी म्हटलं की नाही, मी आपण माझे कपडे वॉश नाही करायचे. दोन्ही घरी बहिणीची सून म्हणजेच आमची योगेश्वरी, ती पण खूप आग्रह करत होती आणि माझ्या भाऊजाई आई ज्योती आणि स्वाती की द्या कपडे द्या कपडे, पण मी म्हटलं नाही नाही, मला नाही धुवायचे माझे कपडे. आणि हो, तुम्ही सगळ्यांनी माहे माझ्या माहेरच्या लोकांबद्दल इतके छान छान कमेंट केले, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांची मी मनापासून खूप खूप आभारी आहे. आणि खरोखर परमेश्वराचे मी खूप आभार मानेल की माझी माहेरची सगळी माणसं खरंच खूप छान आहे. माझ्या दोन्ही भाऊजया ज्योती स्वाती त्या देखील खूप छान आहे. त्याचबरोबर माझ्या बहिणीची सून योगेश्वरी, तिचा देखील स्वभाव अतिशय गोड आहे, हसमुख आहे. आणि हो, आम्ही बहिणी बहिणी एकमेकींवर खूप प्रेम करतो आणि असं नाही आमच्यात वाद होत नाही, कधी मध्ये छोटे मोठे वाद होतात आणि त्याच्याशिवाय मजा येत नाही बरं का, पण ते तेवढ्यापुरतं तेवढं असतं. आणि तर बघितलंच असेल लास्ट व्हिडिओमध्ये माझी बहीण गवारच्या शेंगा घेऊन आली होती, गावठी गवारच्या शेंगा, कारण की इकडे नाही मिळत गावठी गवारच्या शेंगा, तर त्या मी निवडून घेतल्या. म्हटलं प्रशांतजींना आज त्या शेंगाच करू. त्याआधी मी बरीच भांडी होती, आता मी नसताना मी भांडीवाली म्हणजे जी माझ्याकडे झाडू पोछा करते माधुरी, तिलाच मी सांगितलं होतं की मी नाही तोपर्यंत तू भांडी पण क्लीन कर, परंतु मी आली मग मला असे साचून ठेवायला नाही आवडत. निदान लॉकडाऊन झाल्यापासून तरी ती सवय मोडली गेली, म्हणून मी सगळी भांडी घासून घेतली. आणि आता मी इथे गवारच्या शेंगांची भाजी करते, कारण की प्रशांतजींना खूप आवडते. तर मी काय केलं, कु गवारच्या शेंगा कुकरला लावून एक शिट्टी करून घेतल्या, कारण की त्या अशा जरा वातड झाल्या होत्या, तर मग अशा त्या शिजल्या नसत्या लवकर, म्हणून एक शिट्टी करून घेतली गवारच्या शेंगांची. आणि नंतर मग त्याला मी फोडणी दिली, जिरं, मोहरी, लसूण, कांदा, कोथिंबीर असं सगळं लाल.
हे काहीतरी दीडशे रुपयाचे आम्ही चार ऑरेंज आणले होते. मी दहा दिवस गावाला राहून आले, दोन ऑरेंज अजूनही तसेच आहे. याच्यावर आपण काय म्हणाल मॅडम? आणि जरा साईड द्या. हां, हे जे भांडे आहे हे ह्या बाप लेकांचे एक दिवसाचे भांडे जे मी क्लीन केले आता. म्हणजे असे हे काय पाच पक्वान्न करून खात होते का नेमके काय खात होते तो मलाही प्रश्न पडलाय. विचार करा, एवढे भांडे होते बाप आणि लेकीचे. ह्या बघा, ही लेक बघा यांच्या.
माधुरी मॅडम आमच्या आलेल्या आहे एक वाजता. एक वाजता माधुरी घर क्लीन करते. माधुरीने तिच्याबरोबर आणले अंबिकाला. हाय अंबिका.
अंबिका से हाय, हॅलो. फारच उशिरा माझं घर क्लीन. पण मला आता सांगा शेंगांची भाजी कशी झाली?
छान आहे. मला गवारची भाजी कशी पण असली तरी आवडते.
म्हणजे कशी पण आहे का?
छान आहे.
हां. हॅलो एव्हरीवन, सुपर मॉम या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. मी आज आली, परंतु आज दिवसभर विशेष असं काही केलंही नाही आणि त्यामुळे शूटही केलं नाही. आता संध्याकाळ झाली आहे आणि इतके दिवस खूप माहेरी गेल्यानंतर नाही का आपण एवढा विचार नाही करत. आणि तुम्ही तर सगळे बघितले की मी किती अनहेल्दी डाएट घेत होते. आज मला खूप असं फुल फुल झाल्यासारखं फील होतंय सारखं, आणि त्याच्यामुळे आजचा दिवस माझा खूप असा हेवी हेवी गेला. इवन मला दिवसा झोपायची सवय नाही, परंतु मला गाडीमध्ये झोप लागत नाही, त्याच्यामुळे मी चार वाजेला झोपली देखील. माझ्या चेहऱ्यावरून, माझ्या डोळ्यांवरून तुमच्या लक्षात येतच असेल. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि करीना आणि मी आम्हाला दोघींनाही आज तरी पूजा करायची नाही आहे एक दोन दिवस, तर त्याच्यामुळे बिचारा देवांजवळ दिवा नाही लागला, या गोष्टीचा खेदही आहे. तर आता करीनाला पास्ता खायचा आहे. प्रशांतजींना तर सकाळी गवारच्या शेंगा बनवून दिल्या होत्या. आता बघते फ्रीजमध्ये त्यांच्यासाठी काय ऑप्शन आहे. त्यांच्यासाठी भाजीपोळी बनवते आणि करीनासाठी पास्ता बनवेल.
तर पप्पा, हे सगळं तुम्हाला आता स्लीपिंग टेस्टसाठी लावली आहे, पण स्लीपिंग टेस्ट का करता हो आपण?
स्लीपिंग टेस्ट याच्यासाठी करतो की मी जेव्हा मी झोपलेलो असतो तेव्हा मध्येच माझा श्वासोश्वास मम्मीला वाटतं बंद झाला, माझं घोरणं बंद होऊन जातं आणि मग त्यावेळेस तिला असं वाटतं की गेले की काय. मग ते त्यावेळेस जे ऑक्सिजन इंटेक होतो ना, तो होतो की नाही होतो, किती होतो, ते हे मशीन रीड करणार.
आणि त्याच्याने आपल्याला कळेल.
मग ते कळेल की आपल्याला म्हणजे काय गरजेचं आहे बुवा, आपल्याला त्या स्लो ते जे आपली झोप आहे ती का डिस्टर्ब होते त्याचं रिझन शोधायचं आहे.
आणि मग तुम्ही जे नुसतं चार पाच तास झोपता,
नाही, ते याचा काही संबंध नाही याच्याशी. सो झोप ही जी आहे ना, जी माणसाला येते ती येत तेवढीच येते. फक्त त्या झोपेमध्ये आपण जेव्हा पूर्णपणे ठार झोपलेला असतो तेव्हा श्वासोश्वास बंद झाल्यासारखी भावना बायकोला होते आणि मग बायको घाबरते.
थोडं सिरियस सांगा, बंद झाल्यासारखी भावना नाही, काहीतरी जर असेल ना, जोक तुम्ही करताय.
हो, तसंच होतं ना. तुला वाटतं ना की आता श्वास बंद झाला,
मी तुमच्या बरोबर यायच्या आधी तुम्हाला जाणवलं.
ॲक्च्युली काय बॉडीचं काय असतं की बॉडी झोपत जे काम करते ना ते कधी कधी बॉडी सोडून देते करायचं, ऑक्सिजन त्यावेळेस कमी पडतो.
अनकॉन्शियस होऊन जातो ब्रेन झोपेत.
हम्म. मग त्यावेळेस जे ऑक्सिजन रिडिंग येतं ना ते हे मशीन घेणार आहे.
ठीक आहे, मग आता तुम्ही ले असं हे घालून झोपाल?
असंच झोपावं लागणार आहे, कुशीवर झोपायचं आहे जास्तीत जास्त.
लोड घेता ना तुम्ही?
हां,
आणि सकाळी काढून घ्याल ना सकाळी तुम्ही?
मग मी पाच वाजता काढून टाकेल.
हम्म. त्यांनी सांगितलं तसं काढा प्रॉपरली, ते बटन बंद करून सगळं.
हम्म.
आणि हे ऑक्सिजनसाठी मेजरिंगसाठी लावलंय का नाकात?
हो.
तुम्हाला इरिटेट नाही होते?
नाही, आता काय करणार.
ठीक. आणि तुम्हाला झोप येते आत्ता?
डॉक्टरांनी प्रशांतजींना ही स्लीपिंग टेस्ट करायला लावली होती. जनरली आपण जेव्हा झोपलेलो असतो तर तासाला सहा वेळेस आपला श्वास बंद होतो. प्रशांतजींच्या ह्या टेस्टचा रिझल्ट असा आला की तासाला त्यांचा ता श्वास जो आहे तो चौदा वेळेस बंद झाला, जे की खूप चुकीचं आहे. आता आम्ही पुढे बघू डॉक्टर काय सल्ला देतात काय नाही. बऱ्याच वर्षापासून डॉक्टर प्रशांतजींना ही टेस्ट करायला सांगत होते, मग ती आम्ही आत्ता करून घेतली, रिस्क नको म्हणून.
जा. हा, माझं उठ उठ बाहेर उठ.
आणि इथे मी पास्ता बॉईल करण्यासाठी पाणी ठेवलं. त्या पाण्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आणि एक चमचाभर तेल टाकलं असेल. आणि पाणी चांगलं गरम झाल्यानंतर मी इथे एक कप पास्ता टाकला. व्हाईट सॉस पास्ता मी बनवते, ज्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे. तर पास्त्याला आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के फक्त शिजवायचं असतं. तर पास्ता चांगला बॉईल झाल्यानंतर मी एक पास्ता घेऊ सुरीने कट करून बघितला तर जेवढा मला तो कुक झालेला हवा होता तेवढा तो कुक झाला. मग मी त्याला गाळणीमध्ये टाकून त्याचं पाणी गाळून घेऊन वरून त्याच्यावर थंड पाणी सोडलं, जेणेकरून ते जास्त एकमेकांना चिटकू नये. इथे पॅनमध्ये मी बटर घेतलं. तर एक कप पास्ता आहे तर त्या पास्त्याला व्हाईट सॉस पास्ता बनवण्यासाठी मला दोन चमचे बटर आणि दोन चमचे मैद्याचा वापर करून मी इथे व्हाईट सॉस बनवणार आहे. व्हाईट सॉस बनवताना मैदा आणि बटरची क्वांटिटी ही एकसारखी असली पाहिजे, म्हणजे ते योग्य प्रमाण होतं. गॅसची फ्लेम लो ठेवून मी मैदा बटरमध्ये छान असा भाजून घेतला. गॅसची फ्लेम लो ठेवली तर मैद्याचा कलर खूप असा चेंज होणार नाही आणि छान असा मैदा आपला भाजला जाईल. तर मी मंद आचेवर छान मैदा भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी दूध सोडलं. दूध मी कोमट करून घेतलं होतं आधीच आणि दूध टाकल्यानंतर त्याचे लम्स होतात, गठुळ्या होतात. तर विस्करच्या हेल्पने त्यातल्या गठुळ्या ज्या आहेत त्या आपल्याला मोडाव्या लागतात. आणि पास्ताचा जो सॉस आहे तो बनला ते कसं ओळखायचं, ज्या स्पॅच्युल्याने आपण तो पास्ता हलवतो ना तो असा कोट झाला ना तर समजायचं की सॉस परफेक्ट बनला. त्यानंतर त्याच्यामध्ये मी रेड चिली फ्लेक्स, त्यानंतर पा पास्ता सीझनिंग आणि ब्लॅक पेपर, तर मी तीन चार मिरे असे खलबत्त्यामध्ये घेऊन त्यांना ग्राइंड केले, फ्रेश असे कुटून घेतले, कारण की एकदम करून ठेवण्यापेक्षा फ्रेश वापरलं तर त्याची चव कधी पण छान लागते. तर पाच सात मिरे मी घेऊन असे खलबत्त्यामध्ये कांडून ते वरून टाकले. आणि आपल्याला जर वाटलं की पास्ता खूपच सॉस खूपच गाढा वाटला तर या सिच्युएशनला आपण थोडंसं दूध त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर एक दोन तीन चमचे मी दूध परत टाकलं आणि जी सॉसची कन्सिस्टन्सी मला जशी हवी होती तशी मी करून घेतली. आणि छान असं सगळं मिक्स केल्यानंतर जो पास्ता मी बॉईल करून ठेवला आहे तो पण मी त्यात ॲड करणार आहे. हे बघा, इथे मी आता मिरे टाकले क्रश करून आणि चवीनुसार या सॉसमध्ये देखील मी मीठ ॲड केलं आणि मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा सगळं मिक्स करून मग त्याच्यामध्ये मी पास्ता ॲड करणार आहे. मला स्वतःला सुद्धा पास्ता खूप आवडतो. प्रतीक करीनाला माझ्या हातचा व्हाईट सॉस पास्ता खूप आवडतो. तर म्हटलं चला आता आपण करीनाच्या आवडीचा पास्ता बनवूया. तर मी इथे तिच्यासाठी छान असा व्हाईट सॉस पास्ता बनवला, जो की खूप यमी टेस्टी लागतो. त्याच्यामध्ये मी चीज क्यूब ज्या असतात त्या दोन क्यूब मी क्रश करून ठेवल्या होत्या, त्या पण मी इथे ॲड करते. त्या ॲड केल्यानंतर त्या जेव्हा मेल्ट होता आणि जी पास्त्याची टेस्ट लागते, ओ my God, खूप म्हणजे खूप छान लागतो. तर तुम्हाला पास्ता आवडतो का? तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.